नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण आलो गाव खानवली, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी आणि येथीलच आजची हापूस आंब्याची बाग. मित्रांनो, पूर्णपणे नव्याने लागवड केलेली हापूस आंब्याची बाग आहे. अडीच एकरच्या क्षेत्रामध्ये एकशे साठ, जवळपास एकशे साठ ते एकशे पासष्ट नवीन हापूस आंब्याची कलमं तुम्हाला मिळत आहेत. प्रत्येक झाडाला चांगल्या प्रकारे मोठाली अळी जागा मालकांनी करून घेतलेली आहे आणि या व्यतिरिक्त वॉटर ड्रिपिंग पद्धतीद्वारे पाण्याचं कनेक्शन हे देण्यात आलं आहे. आत्ताच्या घडीला जागा मालकांची शेजारीच बाग आहे आणि त्यांच्या बागेमधून त्यांच्या विहिरीच्या पाण्याचा सोर्स जो आहे तो वापर करून ते पाण्याचं कनेक्शन हे देण्यात आलेलं आहे. तुम्हाला इथे जागा मालक साधारणपणे पुढच्या वर्षभर वगैरे पाणी देऊ शकतील, पण त्या उपर तुम्हाला पाणी पाहिजे असेल तर तुम्ही इन्स्टंटली ह्या ठिकाणी जागा परचेस केल्यावर आपली स्वतःची विहीर करू शकता किंवा बोरवेल करू शकता आणि त्या हिशोबाने प्रत्येक झाडाला प्लांटेशन किंवा पाणी जे आहे हे देऊ शकता. मित्रांनो, या एकशे साठ हापूस आंब्याच्या झाडांची आपण लागवड पाहता अतिशय सुंदररित्या ग्रीड वाईज प्लांटेशन जागा मालकांनी केलं आहे. पूर्ण प्लॉटला, संपूर्ण अडीच एकरच्या प्लॉटला कंपाऊंड आहे, जे आपण पाहू शकतो दगडी शिळाचं कंपाऊंड आहे. पूर्ण क्षेत्राला, पूर्ण जागेला जागा मालकांनी दगडी शिळाचं कंपाऊंड हे करून घेतलेलं आहे. चांगल्या प्रकारे मोठाला गेट देखील आहे. मित्रांनो, या हापूस आंब्याच्या बागेमध्ये तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे लागवड ही पाहायला भेटते, तुम्हाला मिळून जात आहे. या हापूस आंब्याच्या जागेचं व्हॅल्युएशन जाणून घेण्यापूर्वी एक गोष्ट जी महत्त्वाची आहे ती म्हणजे ही आहे शेत जमीन, ॲग्रिकल्चर प्लॉट. त्यामुळे ही बाग परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे आणि तो जर नसेल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा आणि आपण शेतकरी कसे व्हाल याची पूर्ण माहिती मला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल. आणि जर शेतकरी असाल तर लवकरात लवकर या, ही प्रॉपर्टी बघा, योग्य वाटल्यास जागा मालकाशी बोलून ही प्रॉपर्टी परचेस करा. प्रॉपर्टीला पूर्णपणे रस्ता लागून आहे, लाईटचं कनेक्शन प्लॉटमध्ये उपलब्ध आहे. आत्ताच्या घडीला जागा मालकांनी पाणी दिलं आहे, पण पाण्यासाठी आपल्याला स्वतंत्र स्वतःची सोय विहिरीच्या स्वरूपात किंवा बोर स्वरूपात ही करावी लागेल. जवळची बाजारपेठ इकडनं सापूस तळं मोजून तीन किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि पावस गावची बाजारपेठ म्हणजे मोठी बाजारपेठ पावस जी आहे ती इकडनं अकरा किलोमीटरच्या अंतरावर. मित्रांनो, या अडीच एकरच्या हापूस आंब्याच्या बागेचं पूर्णपणे नव्याने लागवड केलं हापूस आंब्याच्या बागेचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलं आहे ते आहे चाळीस लाख रुपये, थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. तुम्हाला मित्रांनो ही बाग आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि या जागेची सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल. आपले कोकण वास्तूचे एपिसोड तुम्हाला कसे वाटतात, आवडत असतील तर फक्त हक्काने लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.